नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमधून आपण हे बघणार आहोत की मोरपंखाचे असे कोणते फायदे आहेत, नऊ चमत्कारी फायदे, ते आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मोरपंख मोरपंख दिसायला जेवढे सुंदर असतात तेवढेच उपयोगीही असतात. श्रीकृष्णाच्या मुकुटापासून ते मंदिरात दृष्ट काढण्यापर्यंत मोरपंखाचाच उपयोग केला जातो. तसंच विविध ठिकाणी होतो. मोरपंखाची खास गोष्ट म्हणजे हे कधीच खराब होत नाही. मोरपंखाचे अनेक फायदे आहेत. मोरपंख घरात ठेवल्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जाही कमी होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. तसंच मोरपंख हा एकाग्रता वाढवण्यासाठी मदत करतो. त्याचप्रमाणे आपली मानसिक शांतता आहे ती मानसिक शांतता ती टिकवून ठेवण्यासाठी मदत करतो आणि पैशाची समस्या दूर करण्यासाठी सुद्धा मदत होते. मोरपंखाचा उपयोग हा वास्तुशास्त्रानुसार सुद्धा केला जातो. मोरपंखामध्ये असलेल्या विविध रंगामुळे हे सूर्यापासून निघालेल्या प्रत्येक ऊर्जेला ग्रहण करून निगेटिव्हिटी दूर करतात. सुखी आयुष्य. सुखी आयुष्य जगण्यासाठी आपण सतत धडपड करत असतो. जीवनामध्ये काही गोष्टी ह्या आपल्या मनाप्रमाणे घडत नाहीत तर आपण निराश होतो आणि अनेक जण मग आपल्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी ज्योतिषांकडे सुद्धा जातात, तर काही जण वेगवेगळे उपाय करतात. अशातच मोरपीस हे आपल्या घरात आणणे किंवा असणे आपल्यासाठी अनेक दृष्टीने लाभदायक आहे असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलं आहे. तर पाहूया की आपल्या घरामध्ये मोरपीस ठेवल्यानंतर कोणते सकारात्मक परिणाम हे तुम्हाला बघायला मिळतात. मोरपंख घरात ठेवल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. घरातील वातावरण हे आपलं अगदी आनंदी आणि सकारात्मक होतं. त्याच्यामुळे अनेक जण घरामध्ये मोस मोरपीस ठेवतात. मोरपीस घरात ठेवण्याचा केवळ हा एकच फायदा नाही आहे, तर त्यामुळे तुम्हाला अनेक लाभ होतात. तर मोरपीस हा दिसायला आकर्षक आकर्षक असणारं हे मोरपीस जेवढं आकर्षक दिसतं तेवढंच तुमच्या आयुष्याला सुद्धा तितकं सुंदर आणि आकर्षक सुद्धा बनवतं. पहिला मोरपंखाचा फायदा हा की घ आपली एकाग्रता आहे ती एकाग्रता वाढवण्यासाठी मदत होते. मोरपंख आपण जर का डोळ्यासमोर ठेवलं तर आपलं मन आहे ते मन शांत होतं आणि आपली एकाग्रता ही वाढते. त्याच्यानंतर दुसरा फायदा हा की मानसिक शांतता. मोरपंख पाहून आपलं मन आहे ते मन शांत होतं आणि मानसिक शांतता ती टिकून राहते. मोरपंखाचा तिसरा फायदा पैसा आणि शत्रू यांचा त्रास दूर करते. मोरपंख घरातील आर्थिक समस्या आणि शत्रूंच्या त्रासांपासून संरक्षण करतं. त्याच्यामुळे मोरपंख घरात ठेवणं आवश्यक आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही पैशाच्या समस्या चालू आहेत किंवा जे काही शत्रू आपल्या आजूबाजूला आहेत तर त्या शत्रूंचा त्रास हा मोरपंख दूर करतं.
चौथा फायदा हा आहे की मोरपंख आपण घरात ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. त्याचप्रमाणे मोरपंखाचा पाचवा फायदा हा की स्वास्थ्य सुधारतं. मोरपंखामुळं आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न राहतं आणि घरातील वातावरण हे प्रसन्न राहिल्यामुळे आपलं मन देखील प्रसन्न राहतं, त्यामुळे आपलं स्वास्थ्य देखील चांगलं राहतं. मोरपंखाचा पुढचा फायदा हा की मोरपंख हा वास्तुदोष दूर करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत करतो. त्याच्यामुळे मोरपंख हा घरात ठेवणं गरजेचं आहे. मोरपंख हा आपल्याला वास्तुदोष दूर करण्यासाठी मदत करतो. त्याच्यानंतर श्रीकृष्णाची पूजा ही मो मोरपंखाशिवाय अपुरी आहे, त्यामुळे मोरपंख हा श्रीकृष्णाच्या पूजेसाठी आवश्यक आहे. मोरपंख घरात ठेवल्यामुळे आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, ज्याच्यामुळे आपल्या घरात आनंदी आणि शांत वातावरण हे कायम राहतं. रोज घरात सगळ्या कोपऱ्यांमध्ये मोरपीस फिरवलं तर घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जाते आणि आपलं घर आहे ते एकदम सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते. थोडक्यात घराची नजर उतरवायला सुद्धा मोरपीस आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत करतं. वास्तुशास्त्रानुसार घरात जर का मोरपीस योग्य ठिकाणी ठेवलं तर आपल्याला आर्थिक लाभ होतो. मग हा आर्थिक फायदा होण्यासाठी नेमकं मोरपीस हे कुठे ठेवायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुमच्या कपाटातील पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्ही मोरपीस ठेवू शकता. तसेच घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे आणि दागिने ठेवता त्या ठिकाणी तुम्ही मोरपीस ठेवू शकता. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये सुद्धा मोरपंख ठेवल्याने समृद्धी आणि यश हे मिळण्याची शक्यता असते. तसंच तुमच्या पाकिटात किंवा कॅश रजिस्टरमध्ये सुद्धा मोरपीस ठेवू शकता, त्याच्यामुळे यश मिळते. अनेक जण आवड म्हणून पुस्तकांमध्ये देखील मोरपीस ठेवतात, त्याचासुद्धा तुम्हाला अभ्यासात यश मिळवण्यासाठी फायदा होतो. त्याचप्रमाणे तिजोरी किंवा पर्समध्ये मोरपंख ठेवल्याने तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.